गुरुचरित्र पारायणाचे एकवीस पवित्र नियम. पारायण करताना या चुका करू नका, फळ नक्कीच मिळेल. नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायणाचे एकवीस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचे नियम. हे नियम पाळले नाहीत तर पारायणाचे संपूर्ण फळ मिळत नाही असे अनेक संतांनी सांगितले आहे. पारायण सुरू करण्याचा विचार करत असाल किंवा आधीपासूनच करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुचरित्र पारायण म्हणजे काय? गुरुचरित्र हा श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा दिव्य ग्रंथ आहे. पारायण म्हणजे श्रद्धेने, नियमांनी आणि सातत्याने केलेले वाचन. पारायण केल्याने पितृदोष शांती, आजारातून मुक्ती, संकट निवारण, मनशांती आणि इच्छापूर्ती होते. पारायण सुरू करण्यापूर्वी काय तयारी करायची? घर स्वच्छ असावे, स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत, शांत जागा असावी, गुरुचरित्र ग्रंथ असावा, तांब्याचे पाणी असावे, दिवा, उदबत्ती हे सर्व असावे. गुरुचरित्र पारायणाचे एकवीस पवित्र नियम ऐका. पहिला नियम, पारायण गुरुवार किंवा पौर्णिमेला सुरू करावे. दुसरा, सकाळी लवकर किंवा सूर्योदयापूर्वी पारायण करावे श्रेष्ठ आहे. तिसरा नियम, पारायण करताना स्वच्छ वस्त्र परिधान करावे. नियम चौथा, मांस, मद्य, कांदा, लसूण पूर्णतः वर्ज्य आहे, ते खाऊ नये. नियम पाचवा, पारायण चालू असताना अखंड श्रद्धा ठेवावी. नियम सहावा, ग्रंथ जमिनीवरती ठेवू नये, पाटावरतीच ठेवावा. नियम सातवा, पारायण करताना मध्ये अजिबात उठू नये, शक्यतो पूर्ण अध्यायच वाचावा. नियम आठवा, पारायण काळात खोटे बोलणे टाळावे. नियम नऊ, मन, वाणी, कृती ही शुद्ध ठेवावी. नियम दहावा, पारायणाच्या दिवशी कोणाशीही वाद करू नये. नियम अकरावा, पारायण करताना मोबाईल, टी व्ही बंदच ठेवावी. नियम बारावा, पारायण मोठ्याने किंवा मनात, पण लक्ष केंद्रित असावे. नियम तेरावा, स्त्रियांनी पारायण करू नये असा भ्रम पूर्णतः चुकीचा आहे, स्त्रियाही पारायण करू शकतात. नियम चौदावा, मासिक पाळीत स्त्रियांनी पारायण करू नये. नियम पंधरावा, पारायण कालावधीत उपवास किंवा सात्विक आहारच घ्यावा. नियम सोळावा, पारायण संपल्यावर दत्तगुरूंचे आभार मानावेत. नियम सतरा, पारायण काळात शक्यतो बाहेरचे अन्न खायचे टाळावे. नियम अठरावा, एकाग्रता नसेल तर पारायण करू नये. पारायण पुढे ढकलावे. नियम एकोणवीस, पारायण काळात दुसऱ्यांची निंदा अजिबात करू नये. नियम वीस, पारायणाचा संकल्प मोडू नये. शेवटचा आणि नियम एकवीस, पारायण पूर्ण झाल्यावर गरजू व्यक्तींना अन्नदान नक्की करावे. तुम्हाला माहीत आहे का पारायणाचे चमत्कारिक फायदे काय आहेत? अडकलेली कामे मार्गी लागतात, पितरांचे आशीर्वाद मिळतात, घरातील नकारात्मकता दूर होते, आर्थिक अडचणी कमी होतात, आजारावर मात होते. पारायण करताना होणाऱ्या मोठ्या चुका. नियम न पाळता पारायण, अर्धवट अध्याय, अविश्वास, चुकीचे उच्चारण, केवळ दिखावा करू नये. मैत्रिणींनो, जर तुम्ही हे एकवीस नियम मनापासून पाळले तर गुरुचरित्र पारायणाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळते. जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
दत्तगुरू कधीही आपल्या भक्तांना निराश करत नाहीत.
गुरुदेव दत्तांची कृपा तुमच्या परिवारावरती सदैव राहो. धन्यवाद. जय गुरुदेव दत्त.